नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या चॅनलला भिकन हिम्मत पाटील, राहणार पेसडी, पोस्ट नांद्रा, तालुका जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, त्यांच्याकडे आदतपासून दोन दात चार दात गोरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नवीन व्यवसाय चालू केलेला आहे मित्रांनो. अतिशय टॉप क्वालिटीचे गोरे आहेत. गाड्याला पण चालू तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर, संपूर्ण पत्ता मी व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन समक्ष खरेदी करू शका. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही गाड्याला चालू आहेत. अतिशय सुंदर क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. आता त्यांच्याकडे कमीत कमी पाच सहा गोरे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. जर कोणाला खरेदीसाठी जायचं असेल तर तुम्ही तिथं समक्ष जाऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ज्या किमती आहेत एकदम रिजनेबल किमती आहेत, त्या आपल्याला फोनवर सांगितल्या जातील. कारण मित्रांनो, प- पाच सात गोरे आहेत, त्यामध्ये मग किमती वगैरे आपल्याला व्यवस्थित सांगता येणार नाही. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. पहा, ही पण एक जोड आहे, अतिशय सुंदर जोड आहे मित्रांनो. पाहू शकता आपण गाड्याला चालू आहेत, गाडी वखरला चालू आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. धरणगावपासून पंचवीस तीस किलोमीटर त्यांचं गाव आहे. हे पहा मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीचे वासरं आहेत. तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बाजारापेक्षा तुम्हाला नक्की स्वस्त भेटेल शंभर टक्का. ते एक एक चॉईस करून आणले आहेत त्यांनी. हे जर विकल्यानंतर मित्रांनो अजून परत ते आणणार आहे गोरे. तुम्हाला जर खरेदीसाठी जायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. कारण मित्रांनो, आता बाजारामध्ये जसं आदत गोरे, दोन दात चार दात गोरे येत आहेत. तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचं पाहिजे असेल तर हा हिम्मत दादा शेतकरी आहेत ते, हिम्मत पाटील म्हणून त्यांचे वडील आहेत आणि भिकन पाटील हे स्वतः गोरे घेण्यासाठी जातात स्वतः समक्ष त्या ठिकाणी. पहा, हे बाजार आहे. या बाजारामधून एक एक चॉईस करून गोरे आणलेले आहेत त्यांनी, अतिशय चांगल्या क्वालिटीचे. पाहू शकता, हे संपूर्ण गोरे तुम्हाला आता उपलब्ध आहेत विक्रीसाठी. हा पहा मित्रांनो, ही जोड पण आहे. अतिशय टॉप क्वालिटीच्या गोरे आहेत. ही एक जोड आहे आणि तिकडे दोन तीन सिंगल पण आहे त्यांच्याकडे. तुम्हाला जर एक घ्यायचं असेल, जोडी घ्यायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन गावामध्ये जाऊन खरेदी करू शका. तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. जय जवान, जय किसान.